नमस्कार मित्रांनो, आज आपण सर्वांच्या आवडत्या विषयावरती माहिती देणार आहे. कारण ज्यावेळी आपण गार्डन करत असतो, टेरेस गार्डन असो किंवा गॅलरीमध्ये किंवा घराच्या अंगणामध्ये, आपल्याला आवड असते की झाडं लावायची. आणि या पावसाळ्यामध्ये तर आपण जास्त प्रमाणात नर्सरीमधून, रोपवाटिकेमधून झाडं घेऊन येतो आणि ती झाडं लावतो. पण त्या ठिकाणी काय होतं मित्रांनो की आपली ती झाडं सक्सेस होत नाहीत, आपली ती झाडं सक्सेस होत नाहीत, मरून जातात. तर त्याच्या पाठीमागचं कारण काय असतं, तर आपण योग्य प्रमाणात कुंडी भरत नाही. योग्य प्रमाणात कुंडीमध्ये फक्त माती भरणं ह्या कुंडी भरण्याचा पर्याय नाहीये, तर कुंडी भरण्याचा पण एक ट्रिक आहे. तर मी आज तीच ट्रिक तुम्हाला सांगणार आहे आणि ती ट्रिक तुम्ही जर फॉलो केली आणि त्या पद्धतीने जर तुम्ही जर कुंडी भरली तर तुम्ही लावलेलं झाड शंभर टक्के चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी जोपासणार आहे, त्याची वाढ होणार आहे आणि त्याच्यापासून तुम्हाला चांगली फळं फुलं मिळणार आहेत. तर मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज आपण या ठिकाणी बघू शकता कुंडी भरणार आहोत. तर कुंडी भरण्यासाठी मित्रांनो फक्त माती लागत नाही, तर या ठिकाणी तुम्हाला जे जे साहित्य आपण दाखवणार आहे ते संपूर्ण साहित्य तुम्ही जर वापरलं तरच तुमचं झाड सक्सेस होणार आहे. तर या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे माती. माती त्याचबरोबर आपण या ठिकाणी विटांचे तुकडे घेतलेले आहेत. विटांच्या तुकड्यांऐवजी तुम्ही खडी, वाळू अशा पद्धतीचे तुकडे किंवा कोळसा सुद्धा वापरू शकता, पण विटांचे तुकडे आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. हे शेणखत घेतलेलं आहे मित्रांनो, शेणखत घेतलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी हे डीएपी सुद्धा घेतलेलं आहे, डीएपी घेतलेला आहे आणि इथे पाला पाचोळा घेतलेला आहे मित्रांनो. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण त्याच्यामध्ये बावीस टीन वापरतोय. तर बावीस टीन वापरल्यामुळे काय होणार आहे मित्रांनो, हे बावीस टीन वापरणार आहोत तर बावीस टीन वापरल्यामुळे आपल्या मुळांना बुरशी लागणार नाहीये किंवा मातीमध्ये कुठल्याही बुरशीजन्य रोग तयार होणार नाही आणि आपली कुंडी चांगल्या पद्धतीने भरणार आहे आणि चांगल्या पद्धतीचं आपलं झाड उगवणार आहे. तर हे साहित्य आहे मित्रांनो, तुम्ही पाहिलेलं आहे. तर हे साहित्य आहे म्हणजे हे साहित्य एकत्र जमा करून भरणं हे सुद्धा यातलं तत्व नाहीये, तर याच्यामध्ये सुद्धा एक पद्धत आहे. तर सर्वात महत्त्वाची पद्धत आहे मित्रांनो, तर मी सांगणार आहे, तुम्ही शेवटपर्यंत फॉलो करा आणि ज्या पद्धतीने सांगतोय ते पद्धतीने तुम्ही सुद्धा कुंडी भरा, शंभर टक्के तुमचं झाड या पावसाळ्यामध्ये चांगले येणार आणि चांगली फळं देणार. तर मित्रांनो, आपण कुंडी निवडत असताना प्लास्टिकच्या कुंड्या जास्त प्रमाणात निवडायच्या नाहीत का, तर त्या कुंड्या पाणी अब्झॉर्ब करत नाहीत, त्याच्यामध्ये पाणी साठून राहतं आणि त्याच्यामध्ये पाणी साठून राहिल्यामुळे मित्रांनो काय होतं की पाणी साठून राहिल्यामुळे मुळांपर्यंत कूज निर्माण होते, मुळांची कूज निर्माण होते, मुळांना बुरशी लागते. त्यामुळे प्लास्टिकच्या कुंड्या टाळायच्या आहेत, मातीच्या जास्त प्रमाणात किंवा सिमेंटच्या कुंड्या ज्या पाणी अब्झॉर्ब करतील. या ठिकाणी आपण सिमेंटची कुंडी घेतलेली आहे आणि हिला पाहू शकता या ठिकाणी होल आहे. अशा पद्धतीने होल पाहिजे जेणेकरून ओव्हरफ्लो झालेलं पाणी खालून निचरा होऊन जाणार आहे. तर अशा पद्धतीने होल असणारी आपण कुंडी निवडलेली आहे. तर आता ही भरण्याची पद्धत, साहित्य तर एवढं समोर तुमच्या दिसतंय तुम्हाला, पण भरण्याची पद्धत काय आहे याच्यामध्ये, तर ह्या सर्वात प्रथम मित्रांनो ह्या जे खडीचे तुकडे, वाळूचे तुकडे किंवा विटांचे तुकडे तुम्ही जे घेणार आहात हे सर्वात खालच्या थराला या ठिकाणी असे हे तुकडे टाकून घ्यायचे आहेत मित्रांनो.
हे तुकडे टाकून घेतल्यानंतर न दुसरा दुसऱ्या पद्धतीने काय करायचंय, दुसऱ्या याच्यामध्ये हा जो पालापाचोळा आहे हा पालापाचोळा टाकायचा आहे. तर आता मित्रांनो आपण विटांचे तुकडे सर्वात खालच्या थराला का टाकले, तर जर वरती ओव्हरफ्लो झालेलं पाणी आहे ते पाणी एक्सप्लोर होणार आहे, विटांचे तुकडे खाली खेचून घेणार आहेत, त्यामुळे मातीमध्ये जास्त ओलावा राहणार नाही, त्यामुळे आपल्या मुळांची कूज होणार नाही झाडाच्या, त्यामुळे झाड आपलं चांगलं राहणार आहे. त्यामुळे सर्वात खालच्या थराला विटांचे तुकडे टाकायचे. त्याच्यानंतर ना मित्रांनो वाळका पालापाचोळा टाकायचा. तर वाळका पालापाचोळ्यानं काय होणार आहे की हा पालापाचोळा कुजत जसा जाईल त्या जसं जसं कुजेल तसं खाली आपल्याला मॉइश्चरायझर्स तयार होणार आहेत, बॅक्टेरिया तयार होणार आहे, आपल्याला जीवाणू तयार होतील आणि त्या ठिकाणी आपल्याला सेंद्रिय कर्ब तिथं वाढणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आपण या ठिकाणी माती टाकून घ्यायची त्याच्या थरावरती. आपण या ठिकाणी माती वापरलेली आहे एक थर. अशा पद्धतीने एक थर मातीचा वापरल्यानंतर ना दुसरा थर मित्रांनो शेणखताचा द्यायचा असा. दुसरा शेणखताचा थर दिल्यानंतर ना आपण या ठिकाणी डीएपी टाकणार आहे त्याच्यावर. असं डीएपी टाकल्यानंतर ना मित्रांनो त्याचबरोबर आपण या ठिकाणी बघू शकता बावीस टीन सुद्धा वापरणार आहोत. असं बुरशीनाशक आहे मित्रांनो हे. हे बुरशीनाशक वापरल्यामुळे काय होणार आहे तर आपल्या मुळांना बुरशी लागणार नाहीये आणि मातीमध्ये बुरशी तयार होणार नाही. त्याच्यानंतर न सुद्धा अशाच पद्धतीनं त्याच्यावरती माती टाकून घ्यायची आणि तीच पद्धत फॉलो करायची आहे. माती, शेणखत आणि ह्या राहिलेलं संपूर्ण खत आपलं त्याच्यावरती टाकून घ्यायचं असं. आणि पुन्हा एक शेवटचा मातीचा थर देऊन मित्रांनो अशा पद्धतीनं आपली कुंडी भरून झालेली आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीनं ही पद्धत आहे मित्रांनो कुंडी भरण्याची. तर जर तुम्ही अशा पद्धतीनं कुंडी भरली तर तुमचं झाड याच्यामध्ये चांगलं वाटणार आहे. तुम्ही कोणतंही झाड लावलं याच्यामध्ये तरी चांगल्या पद्धतीनं त्याची वाढ होणार आहे, त्यांच्या मुळांना मुबलक प्रमाणात जेवढं हवं तेवढं पाणी भेटणार आहे, ओव्हर पाणी होणार आहे. जे जास्त पाणी होतं त्यामुळे तुमचं हे जात खाली पाणी निचरा होत नाही आणि त्यामुळे मुळांची कोज होते आणि झाडाची तुमच्या वाढ थांबते. आणि जरी पाणी कमी झालं, नुसती माती असेल तर पाणी कमी झाल्यानंतर सुद्धा झाड वाळतं. पण याच्यामध्ये आपण काय काय वापरलेलं आहे, आपण याच्यामध्ये शेणखत वापरलेलं आहे, माती वापरलेली आहे, डीएपी वापरलेली आहे, बुरशीनाशक वापरलेलं आहे आणि सर्वात खाली पालापाचोळा आणि विटांचे तुकडे वाटव विटांचे तुकडे वापरलेले आहेत. आणि ते विटांचे तुकडे आणि पालापाचोळा काय करणार आहे तर ओलावा धरून ठेवणार आहे मित्रांनो त्याच्यामध्ये. त्यामुळे जरी पाण्याची कमतरता पडली तरी ते फायदेशीर आहे आणि पाणी जास्त जरी झालं तरी ते आपल्यासाठी फायदेशीर आहे. तर अशा पद्धतीनं कुंडी भरून घेतलेली आहे मित्रांनो. आता याच्यामध्ये आपण आंब्यांचे कोय लावणार आहोत डेमोसाठी आपल्याला. याच्यामध्ये तुम्ही हवं ते झाड लावू शकता, पण आपण याच्यामध्ये डेमोची साठी आपण आंब्याची कोय लावणार आहे मित्रांनो.
तर मित्रांनो आपण या ठिकाणी या आंब्याच्या कोया निवडलेल्या आहेत. या मित्रांनो हापूस आंब्याच्या कोया आहेत. या ठिकाणी आपण याच्यामध्ये या कोया लावणार आहेत दोन. पण तर कोळी लावताना मित्रांनो हे बघू शकता, जो देठाकडचा भाग असतो तो देठाकडचा भाग आपण वरती करायचा आहे. जर उलटी लावली तर आपले कोय उगवत नाही. देठाकडचा जो भाग आहे तो देठाकडचा भाग आपण वरती करणार आहोत. या ठिकाणी बघू शकता अशा पद्धतीनं कुंडी भरून झाल्यानंतर मधोमध या ठिकाणी अशा पद्धतीनं दोन कोया लावायच्या, जेणेकरून आपली एक जरी नाही उगवली तरी दुसरी उगवू शकते. असा देठ वरती करायचा आणि अशा पद्धतीनं कोया लावून द्यायच्या. हे आपण लावून घेतलेले आहेत बघू शकता. आणि अशा पद्धतीनं याला आपण जारीनं पाणी घालणार आहोत मित्रांनो. तर या अशा पद्धतीनं आपली कुंडी भरून झालेली आहे मित्रांनो. आणि इथं आपण दुसरी एक कुंडी भरलेली आहे, तर दोन्हीला आपण पाणी घालतोय या ठिकाणी. अशाच पद्धतीनं मित्रांनो झाड लावलेलं आहे आपण याच्यामध्ये. खालीच दाख दिसते कुंड्यामध्ये बसून माहिती द्याल काय झारीवर. तर मित्रांनो आपण आता ज्या पद्धतीनं तुम्हाला व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे की कुंडी कशा पद्धतीनं भरायची आणि त्या पद्धतीला फॉलो करून जर तुम्ही त्या पद्धतीनं कुंडी भरली तर या पावसाळ्यामध्ये तुम्ही कोणतंही झाड लावलं तर ते तुमचं झाड बहरणार आहे चांगलं आणि चांगल्या पद्धतीनं फळं फुलं तुम्हाला देणार आहे आणि तुमच्या अपेक्षा सुद्धा त्याच्याकडून पूर्ण करणार आहेत. आणि आपल्याला निसर्गाचं संरक्षण केलं पाहिजे मित्रांनो. या पावसाळ्यामध्ये आपण शंभर टक्के प्रत्येकानं एक तरी झाड लावण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि त्याचं संगोपन सुद्धा केलं पाहिजे, जेणेकरून एन्व्हायरमेंट आपली चांगली राहील आणि या ठिकाणी एन्व्हायरमेंट चांगली राहिल्यामुळे आपल्याला ऑक्सिजन चांगल्या पद्धतीने वातावरणातून मिळेल, वातावरण शुद्ध होईल. तर प्रत्येकाने संकल्प करा की या पावसाळ्यामध्ये एक तरी झाड लावा आणि ते जगवा आणि अशा पद्धतीने जे सांगितलेलं आहे त्या पद्धतीचं फॉलो करून तुम्ही कुंड्या भरा, निश्चितच तुम्ही चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी त्या झाडापासून चांगलं उत्पन्न, चांगली फळं फुलं घेऊ शकता. तर मित्रांनो तर मित्रांनो माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.